नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि आज आपण शिकणार आहोत शेकडेवारीवरील काही उदाहरणे. जसं की तुम्हाला इथे हा उदाहरण दिला आहे, रामचा पगार 18,200 रुपये आहे. ठीक आहे, रामचा पगार 18,200 रुपये आहे व श्यामचा पगार 20,200 रुपये आहे. ठीक आहे, तुला येथे रामचा पगार 18,200 आणि श्यामचा पगार 20,200 दिलेला आहे आणि या दिलेल्या माहितीवरून तुला 1 2 3 4 असे वेगवेगळे प्रश्न विचारलेले आहे, ते वेगवेगळे प्रश्न सोडवायचे आहे. ठीक आहे, तर पहिला प्रश्न बघ. पहिला प्रश्न म्हटला आहे, रामचा पगार श्यामच्या पगाराच्या किती टक्के आहे. ठीक आहे, रामचा पगार, आता इथे दोघांची तुलना केली आहे, राम आणि श्याम, म्हणजे रामची तुलना केली आहे श्यामसोबत, तर रामचा पगार श्यामच्या पगाराच्या किती टक्के आहे. जेव्हा एखाद्याची तुलना केली जाते एखाद्याशी, ठीक आहे, येथे रामची तुलना श्यामसोबत केली आहे, मग श्यामशी केल्यामुळे श्याम घ्यायचा खाली, ठीक आहे, वरती रामचा पगार. ठीक आहे, जेव्हा रामचा पगार श्यामच्या पगाराच्या किती टक्के आहे, म्हणजे रामचा पगार श्यामशी तुलना केलेली आहे, ज्याच्याशी तुलना केलेली आहे तो नेहमी खाली लिहावा, म्हणजे श्याम आपण खाली लिहिला आणि राम वरती, गुणिले 100. तुम्हाला टक्केमध्ये विचारलं आहे म्हणजेच गुणिले तुम्हाला काय करावं लागेल, 100 करावं लागेल. मग रामचा पगार किती आहे रे दादा? रामचा पगार आहे 18,200 भागिले श्यामचा पगार किती आहे, श्यामचा पगार आहे 20,200 गुणिले 100 कर. ठीक आहे, मग 2 0 या 2 0 सोबत कॅन्सल कर आणि 182 00 भागेला 202 कर. ठीक आहे, तर 182 00 म्हणजे 18,200 भागेला जर 202 करतो म्हटलं तर बघ 202च्या अर्धे किती होतात, 101 होतात. ठीक आहे, तर याच्यासुद्धा अर्धे करून टाक. 182च्या अर्धे किती, 182च्या अर्धे होतात 82 म्हणजे 41, 141 म्हणजेच तुला 182च्या अर्धे लिहावं लागेल इथे. 182च्या अर्धे म्हणजे बे एक बे बे नऊ 18 आणि बे एक बे म्हणजे 91. ठीक आहे, 91वर हे 2 0 लावून टाक. आता बघ, 9100, 9100 किंवा 9100 भागेला कर 101. ठीक आहे, 9100 भागेला 101 कर. मग किती न भाग जातो रे दादा? तर 101 गुणिला 9 करून बघ. 101 गुणिला 9, 9 1 9, 9 0 0 आणि 9 1 9 म्हणजे 909 होतात. तर 101 9 9 0 9. ठीक आहे, मग किती उरतो? 910 मधून 909 गेल्यास किती उरतात? 1 उरतात. ठीक आहे, आणि हा 0 जसाच्या तसा. त्याच्यानंतर बघ, इथे घेतला आपण 101 0 0, मग किती येत आहे? तर इथे येत आहे 10. 10 नंतर इथे घेतला 0, आपण इथे घ्यावं लागेल पॉईंट. ठीक आहे, परत बघ भाग इथे 100 आहे, इथे 101 आहे, परत शून्याचा भाग दे, 101 0 0 किती उरतात? 100 आणि 1000 दे, म्हणजे 109 9 कर परत 109 9 किती होतात? 909, 909 होतात, म्हणजेच 909. म्हणजे आपलं उत्तर किती येत आहे? 90.09. म्हणजेच रामचा पगार श्यामच्या पगाराच्या किती टक्के आहे मित्रा? तर तो आहे 90.09%. ठीक आहे, तुला जर दोघांची कंपॅरिझन दिली असेल, दोघांची कंपॅरिझन जेव्हा दोघांची तुलना केली जाते तर ज्याच्याशी तुलना केली जाते तो नेहमी काय लिहावा? खाली लिहावा. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक 1. पहिल्या प्रश्नाचं उत्तर किती आहे? 90.09 येत आहे. आता बघ, दुसरा प्रश्न तुला विचारला आहे की श्यामचा पगार रामच्या पगाराच्या किती टक्के आहे. ठीक आहे, श्यामचा पगार आता कोणाशी तुलना केली आहे? रामच्या पगाराची तुलना केली आहे. मग रामचा पगार खाली राहील आणि वरती कोणाचा पगार राहील? श्यामचा पगार. गुणिले काय करायचं? 100 करायचं. मग श्यामचा पगार किती आहे रे? तर 20,200 आहे. 20,200 भागिले रामचा पगार 18,200, 18,200 गुणिले 100 कर. ठीक आहे, 2 0 या 2 0 सोबत कॅन्सल करून टाक. मग परत बघ 182च्या अर्धे करून टाक, किती होतात? 91 होतात. आणि इथे किती येईल मग? 101 वर 2 0, म्हणजे आता तुला 10,100, 10,100ला भाग द्यायचा आहे कशाने? 91नी. ठीक आहे, मग 91 1 91, 91 1 91, किती उरले बघ? 10 उरतात.
10 उरले, मग हा 0 घेतला. ठीक आहे, परत भाग दे, 91 1 91 किती उरले? 9 उरले. हा 0 घे इथे, 91 0 0 90 उरले, 0 घेतला, इथे पॉईंट दिला. त्याच्यानंतर 91 91 8 करून बघ किती होतात, 91 8 8 1 8, 8 9 72 म्हणजेच 728. ठीक आहे, 91 8 91 9 करून बघ, 91 9 9 1 9 9 9 81 म्हणजे 819 येत आहे. मग आपण इथे भाग देऊया, 91 9 819 म्हणजे किती उरत आहे मित्रा? तर हे उरत आहे 10तून 9 गेले 1 राहिला, त्याच्यानंतर इथे राहिले 9, 9तून 1 गेला 8 राहिला आणि इथे 0, परत इथे 0 घे आणि हे झालं आपलं 91 आठी कर, 91 आठी, 91 आठी किती येतात? 819 येतात. ठीक आहे, 91 आठी 728 येतात, 728 म्हणजेच 110.98 हे येत आहे आपलं दुसऱ्या याचं आन्सर. ठीक आहे, 110.98% म्हणजे तुला प्रश्न जर विचारला की श्यामचा पगार रामच्या पगाराच्या किती टक्के आहे, तर तुला उत्तर लिहायचं आहे 110.98% आहे. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक दुसरा. आता बघ तिसरा प्रश्न काय आहे तुला? तिसरा प्रश्न तुला विचारला आहे की श्यामचा पगार, तिसरा प्रश्न, रामचा पगार श्यामच्या पगाराच्या किती टक्क्याने कमी आहे. ठीक आहे, आता बघ दोघांची तर तुलना केलेलीच आहे, पण किती टक्क्याने कमी आहे असा प्रश्न केला आहे. ठीक आहे, मग दोघांची सुरुवातीला काय करून घे, वजाबाकी करून घे. ठीक आहे, <coughs> समजा 20,200 आणि 18,200 यांचा जर आपण फरक काढतो म्हटलं तर कितीचा फरक येतो? तर हा फरक येतो जवळपास 10तून 8 गेले 2 राहिले, इथं राहिले 1. ठीक आहे, म्हणजेच 0. 2,000 काय आहे हा यांचा फरक आहे. दोघांचा फरक किती आहे? दोघांच्या फरकामध्ये 2,000चा आहे. ठीक आहे, मग आता बघ तुला प्रश्न विचारला आहे श्यामचा पगार रामचा पगार श्यामच्या पगाराच्या किती टक्क्याने कमी आहे. बघ आता तुलना कोणाशी आहे? श्यामशी तुलना आहे, म्हणून श्याम नेहमी खाली घ्यायचा, श्यामचा पगार खाली येईल आणि रामचा पगार श्यामच्या पगाराच्या किती टक्क्याने कमी आहे, मग कमी किती आहे तर 2,000 कमी आहे. ठीक आहे, दोघांचा पगार किती कमी आहे? 2,000 कमी आहे, गुणेला काय कर 100 कर. ठीक आहे, दोघांतील फरक सूत्र काय येईल? सूत्र येईल फरक भागेला कोणाच्या पगाराशी, ठीक आहे, कोणाच्या पगाराशी तुलना केली आहे गुणिले 100 लिहावं लागेल. आता फरक किती आहे मित्रा, तर 2000चा फरक आहे. इथे मी लिहितो 2000चा फरक आहे भागिले कोणाच्या पगाराशी, तर श्यामच्या पगाराशी. आणि श्यामचा पगार किती आहे 20,200 गुणिले 100 कर. 2 0 या 2 0 सोबत कॅन्सल करून टाक आणि 2000 भागेला 202 कर. ठीक आहे, 2000 भागेला 202, तर याच्या अर्धे किती होतात 101. मग याच्या अर्धे किती होईल, 200च्या अर्धे किती होईल, 200च्या अर्धे होईल 100. ठीक आहे, आता 1000 भागेला 101 कर. 1000 भागेला 101, मग 1000 भागेला 101 जर करतो म्हटलं तर 101 9 किती होतात रे, 101 9 9 1 9 9 0 0 9 1 9 म्हणजे 909, म्हणजेच 101 9 909. ठीक आहे, मग 1000तून 909 गेल्यास किती उरतात, 91 उरतात. परत 0 घे, इथे पॉईंट दे. ठीक आहे, 101 9 909, परत 1 उरला, 0 घे, 101 0 0 म्हणजे 9.90. ठीक आहे, 9.90 याचा उत्तर येत आहे 9.90%. म्हणजे तुला प्रश्न विचारला आहे की रामचा पगार श्यामच्या पगाराच्या किती टक्क्याने कमी आहे, तर तो 9.90% कमी आहे. ठीक आहे, असा हा प्रश्न होता. आणि आता शेवटचा प्रश्न बघ. शेवटचा प्रश्न तुला विचारला आहे की श्यामचा पगार रामच्या पगाराच्या किती टक्क्याने जास्त आहे. आता बघ, रामच्या पगाराच्या कोणाशी तुलना केली आहे, रामच्या पगाराच्या. आता श्यामचा पगार रामच्या पगाराच्या किती टक्क्याने आहे, तर रामचा पगार नेहमी लिहायचा खाली. रामचा पगार किती आहे 18,200 आणि दोघांचा फरक किती 2000चा, गुणेला किती करायचा 100, 2 0 याच्यासोबत कॅन्सल. ठीक आहे, 182च्या अर्धे किती 91 आणि याच्या अर्धे किती 1000. ठीक आहे, आता 1000 भागेला 91 कर, 1000 भागिले 91, 91 1 91, उरले किती, 100तून 91 गेले 9 राहिले, मग इथे झाले 0, 91 0 0. ठीक आहे, किती उरले 90, मग 0 घेतला पॉईंट दिला, 91 9 कर, 91 9 किती होतात 91 9 9 1 9 9 9 81 म्हणजे 819. ठीक आहे, म्हणजे 91 9 800 19 किती उरतात तिथे? हे उरतात जवळपास 81. ठीक आहे, किती उरतात? 81. आणि 81 वर परत 0 दे आणि 91 8 करून टाक. 91 8, 8 1 8, 9 8 9 72 म्हणजे 728. 91 8 728. ठीक आहे, याची किंमत किती येऊ दे म्हणजे 10.98, 10.98 याचं उत्तर येत आहे. म्हणजे श्यामचा पगार रामच्या पगाराच्या किती टक्क्याने जास्त आहे? तर 90.98% जास्त आहे. तर अशा प्रकारचा तुला प्रश्न येऊ दे, तुला जर कोणाशी तुलना केली आहे तो नेहमी खाली लिहायचा आणि कोणाशी तुलना केल्यानंतर कोणाची तुलना केली आहे तो नेहमी वरती लिहायचा. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण येथे या व्हिडिओमध्ये हा पर्सेंटेजवरचा प्रश्न बघितला. हा तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.